हिट अँड रन कलम तूर्तास लागू होणार नाही. केंद्र सरकारनं मालवाहतूकदारांना तसं आश्वासन दिलेलं आहे. केंद्रीय गृह सचिव आणि ऑल इंडिया मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसची बैठक पार पडलेली आहे. मालवाहतूकदार आता संप मागे घेणार का हा सवाल उपस्थित होतोय. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, हिट अँड रन कलम तूर्तास लागू होणार नाही असं केंद्र सरकारनं वाहतूकदारांना आश्वासन दिलेलं आहे. हिट अँड रनच्या विरोधात आपल्याला माहिती आहे की अनेक वाहन चालकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आता मात्र केंद्र सरकारनं हे कलम जे आहे ते तुर्तास लागू होणार नाही असं आश्वासन वाहतूकदारांना दिलेलं आहे. त्यामुळे माल वाहतूकदार आपला संप मागे घेतात का हे पाहावं लागणार आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी zee 24 तासवर, हिट अँड रन कलम हे तुर्तास लागू होणार नाही. ज्या कलमाच्या विरोधात वाहतूकदारांनी आंदोलनाला सुरुवात केली होती, ते कलम आता लागू होणार नाही, तुर्तास लागू होणार नाही असं केंद्र सरकारनं म्हटलेलं आहे.
धारा 106(2) में 10 साल की सजा तथा जुर्माने के प्रावधान के बारे में वाहन चालकों की चिंता का संज्ञान लिया तथा All India Motor Transport Congress के प्रतिनिधियों से आज 2 जनवरी 2024 को विस्तृत चर्चा की. सरकार ये बताना चाहती है कि ये नए कानून एवं प्रावधान अभी लागू नहीं हुए हैं. हम ये भी बताना चाहते हैं कि भारतीय न्याय संहिता की धारा 106(2) को लागू करने से पहले All India Motor Transport Congress से विचार विमर्श करने के बाद ही निर्णय लिया जाएगा. हम All India Motor Transport Congress तथा सभी वाहन चालकों से अपील करते हैं कि आप अपने अपने कामों पर वापस लौट आएं.
तर यावेळेस आपल्याबरोबर आमचे प्रतिनिधी रामराजे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामराजे, आपण बघतोय की आंदोलनाला एक मोठं यश म्हणावं लागेल. तुर्तास हे कलम लागू होणार नाही असं आता केंद्र सरकारनं म्हटलंय.
बिलकुल हे मोठं यश म्हणावं लागेल आणि हे कलम अद्याप लागू होणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी. म्हणजेच की मागील साधारणतः एक 2 ते 2.5 तास झाले ही बैठक चालू होती आणि ही बैठक यशस्वी ठरलेली आहे असं स्पष्टपणे दिसतंय. अमित शहा यांच्यासोबत ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये ट्रक चालक, वाहन चालक जे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि हा कायदा अद्याप लागू केला गेलेला नाहीये आणि जेव्हा लागू करायचा असेल तेव्हा मात्र सर्व प्रतिनिधींशी चर्चा करूनच लागू करू असं आश्वासन दिल्यानंतर समाधान व्यक्त केलेलं आहे सर्वांनी. आणि जे या मोटर असोसिएशनचे जे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा बाहेर येऊन पत्रकारांशी संवाद साधलेला आहे आणि सांगितलेलं आहे की आम्ही सरकारच्या आश्वासनाशी समाधानी आहोत.
बिलकुल, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आता मालवाहतूकदार काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण सध्या तुर्तास हिट अँड रन कलम लागू होणार नाही असं केंद्र सरकारनं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यानंतर आता मालवाहतूकदारांची नेमकी भूमिका काय आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.